नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. पोक्सोच्या प्रकरणात अटकेत असलेल्या आरोपीने जरीपटका पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये आत्महत्या केल्याचे प्रकरण चांगलेच तापले आहे. या प्रकरणात निष्काळजीपणाबाबत पोलीस उपनिरीक्षक व तीन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. पोलिसांची हलगर्जी व तक्रारदाराने मागितलेल्या पैशांमुळे तणावात येऊन मुलाने आत्महत्या केल्याचा आरोप त्याच्या पालकांनी केला आहे. सीआयडीकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. नागेंद्र रामजी भातिया (20, प्रयागराज उत्तर प्रदेश) असे मृतकाचे नाव आहे. जरीपटक्यातील एका अल्पवयीन मुलीला पळवून नेत तिच्यावर अत्याचार केल्याचा गुन्हा त्याच्या विरोधात दाखल करण्यात आला होता व त्याला अटक झाली होती. गुरुवारी पहाटे त्याने लॉकअपमध्ये चादरीच्या सहाय्याने गळफास घेत आत्महत्या केली. त्यावेळी नितीन आत्राम रात्रपाळी अधिकारी होते. तर आरोपींवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी अभय खडसे, प्रमोद दुधकवरे व राहुल चव्हाण यांच्यावर होती. या घटनेनंतर सीआयडीचे पथक देखील जरीपटका पोलीस ठाण्यात पोहोचले होते. दरम्यान मृतकाचे कुटुंबीय देखील उत्तर प्रदेशहून पोहोचले व त्यांनी आक्रोश केला. प्राथमिकदृष्ट्या दोषी आढळल्यानंतर कर्तव्यावरील चौघांनाही तात्काळ निलंबित करण्यात आले आहे. पोलीस कोठडीत मृत्यू झाल्याची ही घटना असल्याने सीआयडी तपास करत आहे. ते नागेंद्रच्या कुटुंबाची आणि या प्रकरणात सहभागी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करतील. दरम्यान नागेंद्रच्या मृतदेहाचे शुक्रवारी न्यायिक दंडाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शवविच्छेदन करण्यात आले आणि मृतदेह कुटुंबाकडे सोपविण्यात आला.